नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता गौरी गणपती येत आहेत, त्यामुळे मी तुम्हाला उकडीचे मोदक करायला शिकवणार आहे. त्यासाठी मी इथे ह्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलं आहे आणि हे तांदळाचं पीठ आहे. आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊया. आता आपण हे पीठ टाकून कालवून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घेऊया. इथे तुम्हाला मी एक सिक्रेट सांगणार आहे. आपण ह्याच्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवरची पावडर टाकणार आहोत. ह्याच्याने ना मोदक एकदम पांढरे शुभ्र तर दिसतातच, पण ते मऊसूत पण राहतात. आता आपण गॅस बंद करून हे असंच झाकण ठेवून एक 10 मिनटं ठेवूया. इथे आता आपण सारण बनवून घेऊया. मी एक अर्धी वाटी नारळाचा किस घेतलाय, थोडेसे बदामाचे काप घेतले, इथे थोडी खसखस घेतली आहे आणि गूळ हा तुमच्या आवडीनुसार टाकायचा आहे. मी एक वाटी नारळाचा किस घेतलाय, तर एक वाटीला थोडंसं कमी गूळ घेतलाय. गूळ पावडर असेल तरी चालेल. इथे आपण कढई गरम करायला ठेवली आहे. इथे मी तूप टाकून घेते. एक 1.5 चमचा तूप टाकलंय मी. आता इथे आपण खसखस टाकून घेऊया.
भाजून घ्यायचे खसखस. खसखस टाकली की जरा मोदक छान लागतात. एकदम पण तिला काळी नाही करायची. माझं तूप चांगलं तापलंय. आता इथे मी बदामाचे काप पण टाकून घेते. तुम्ही काजू वगैरे पण टाकू शकता. आपण खीस पण टाकून घेऊया. 1-2 मिनटं नारळाचा चव चांगला भाजून घ्यायचा आहे. आता आपण गूळ पण टाकून घेऊया. हे चांगलं हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया. ह्याच्यात 1 पिंच मीठ टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं टाकायचं आहे. गोड पदार्थामध्ये थोडं तरी मीठ टाकावं, त्यांनी त्याला चव येते चांगली. आता हे झालेलं आहे सारण आपलं, पण गॅस बंद करून ह्याला गार करून घेऊ. तोपर्यंत हे गरम आहे. हे काय करायचं आहे, काहीतरी असं प्लेन बुडाचं भांडं घ्यायचं, वाटी वगैरे, आणि त्याच्याने हे गरम आहे त्यामुळे हे पहिले चांगलं मरदून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मरदलं ना की मोदक छान मऊसूद होतात. हे चांगलं मरदून घेणार आहे मी. इथे आपण लास्टला वेलची पावडर टाकणार आहोत. वेलची पावडर लास्टला टाकली ना की त्याचा वास हा त्याच्यात छान राहतो. गरम गरम टाकलं ना की ते पूर्ण उडून जातं त्याचा स्मेल. त्यामुळे छान असं कालवायचं आहे. तरी हे गरमच आहे अजून. आणि पीठ पण बघू शकता तुम्ही, इतकं सुंदर झालंय, मस्त मळलेलं आहे मी. आधी आपण वाटीच्या सहाय्याने चांगलं त्याला मर्दून घ्यायचं आणि मग हाताने छान मर्दायचं आहे. आता मी तुम्हाला ह्याचे मोदक दाखवते करून. पीठ आपलं चांगलं मरदलं गेलं हे कसं कळतं बघा. हा मी गोळा केलेला, कुठेही अशा रेषा भेगा असं काही नाही आहे, एकदम स्मूथ, एकदम मऊ आहे. जर तुम्हाला असा पेढा घेऊन जर अशी वाटी करून जर येत असेल तर तुम्ही तसंही करू शकता, किंवा ह्याला असं थोडंसं तूप लावायचं आहे. हे बघा, तूप घ्यायचं आहे आणि हे लाटायचं आहे, असं लाटायचं आहे छान एकसारखं सगळीकडनं, बघू शकता असं. याच्यात सारण भरायचं आहे आणि ह्याच्या अशा अशा पाऱ्या करून घ्यायच्यात. इथे आपले सगळे मोदक करून घेतलेले आहेत. काही मोदक मी साच्यामध्ये केलेले आहेत. मुलगा म्हणाला मम्मी मला साच्यामध्ये मोदक खायचे आहेत, म्हणून मी काही मोदक साच्यामध्ये केलेले आहेत. इथे पाणी उकळायला, हा गॅस माझा मोठा आहे म्हणून मी इथे ठेवलं आहे. एक 10 ते 12 मिनटं आपण ठेवणार आहोत, जास्त नाही, कारण तांदळाची आपण उकड काढलेली आहे, त्यामुळे शिजवण्यासारखं असं काही नाही आहे त्याच्यात जास्त. त्यामुळे 10 मिनटं तरी आपण ठेवणार आहोत. फास्ट गॅस आहे. बघू शकता मी मोदक काढून घेतलेले आहेत. वाफ अजून निघते आहे. मी तुम्हाला हे प्लेटमध्ये काढून दाखवते, ते गरम आहेत. बघू शकता मोदक झालेले आहेत आपले. मोदक नक्की हे करून बघा, खूप छान होतात, मऊसूद होतात आणि अगदी पांढरे शुभ्र झालेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.